भारतीय जनता पार्टी निवडून आलेले सर्व नगरसेवक नगरसेविका या दे, देव धर्माचं काम करणारे प्रभागात प्रत्येकाच्या प्रभागात खूप काम आहे सगळ्यांनी जनसेवा केलेली आहे आणि सर्वात महत्वाचं अजून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे कर्तबगार असे मुख्यमंत्री लाडक्या ला, बहिणींना मदत करणारे सर्व विकास करणारे सम सर्वांगीण विकास करणारे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मानित गिरीश गौ महाजन ने यांचं नेतृत्व त्यामुळे आम्ही चौदा नगरसेवक आज भारतीय जनता पार्टीचे सातपूर विभागातून विजयी झालेलो आहोत आता आम्ही याच्यामध्ये पाच पुरुष आहोत आणि माझ्या नऊ लाडक्या बहिणी आहेत त्यामुळे आता आम्ही सातपूर विभागाचा खूप मोठ्या प्रमाणात सर्वण मिळून आम्ही प्रचार करणार विकास करणार आणि खूप चांगली कामं करणार सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार आणि देश देव धर्माचं आम्ही काम करणार आमच्या समोर जग सगळ्यांच्या प्रभागामध्ये सगळे गुन्हेगार उभे होते जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आणि मी सगळ्या सातपूर विभागातील माता भगिनींना मतदार बघून बघिणींना खूप धन्यवाद येईल शुभेच्छा देईल आणि त्यांनी आता कधी बी आमच्या चौदा नगरसेवकांना फोन करा ज्याच्या त्याच्या प्रभागात सगळे अलर्ट राहतील आणि कार्यालय राहतील ते सगळे सगळ्यांना मदत करतील याच्यातला कोणताही नगरसेवक फोन उचलला नाही असं होणार नाही ते सगळ्यांचे आणि मी तुम्हाला प्रथम सांगितलं होतं आठ नऊ दहा अकरा चारही प्रभाग भारतीय जनता पार्टीत निवडून येण्यापर्यंतपासून सांगायचो माझा विश्वास होता की इथं सर्व जनतेचा कौल होता की भारतीय जनता पार्टीलाच निवडून द्यायचं आणि भारतीय जनता पार्टी काम करणारी पार्टी आहे हे सगळे उमेदवार जनतेतले सगळ्यांनी खूप जनसेवा केलेली मी खूप धन्यवाद पुनर्शनता जय श्रीराम